नमस्कार मंडळी, नमस्कार. vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. निवडणुकीत सपाटून मार खाल्ल्यानंतर अपेक्षेप्रमाणे महाभकास बिघाडीचं रडगाणं सुरू झालंय. EVMवर पुन्हा एकदा संशय व्यक्त केला जातोय. मंडळी, महाराष्ट्राबरोबर झारखंडमध्येही निवडणुका झाल्या बरं का, पण तिथली EVM machine okay होती. ज्या मतदारसंघातनं sanjay raut यांचे बंधू विजयी झाले त्या मतदारसंघातली EVMसुद्धा ओके होती. पण पराभव पचवायची ताकद नसली की असं काहीतरी बरळलं जातं. EVM hack करता येत नाही असं काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी स्पष्टपणे बजावलं आहे बरं का. निवडणूक आयोगानं सुद्धा आव्हान दिलं होतं तेव्हा अरविंद केजरीवाल आणि सुप्रिया सुळे यांनी ते स्वीकारलं होतं. पण आंतरराष्ट्रीय तज्ज्ञ बोलावून सुद्धा EVMमध्ये काहीही प्रॉब्लेम निघाला नव्हता. जाऊ दे, हे आता रडगाणं चालायचंच. EVM मशीनचा वापर सुरू झाल्यानंतर दोन वेळा पंचवार्षिक निवडणुकीत congress पक्ष विजयी झाला होता आणि डॉक्टर मनमोहन सिंग हे पंतप्रधान झाले होते. हा इतिहास अगदी ताजा आहे, पण त्याचा सोयीस्कर विसर सर्वांनाच पडला आहे. त्यावेळी भारतीय जनता पक्षानं कुठलीही तक्रार केली नव्हती. तो जो पराभव झाला होता तो त्यांनी मान्य केला होता, मोठ्या मनानं मान्य केला होता. मंडळी, आणखी एक गंमत सांगतो. 1971च्या लोकसभा निवडणुका आत्ता आठवतात. काँग्रेसनं इंदिरा गांधींच्या नेतृत्वाखाली त्या लढल्या होत्या. तेव्हा काँग्रेसचं निवडणूक चिन्ह होतं गाय वासरू. इंदिराजींच्या काँग्रेसला त्या निवडणुकीत प्रचंड यश मिळालं होतं. तेव्हा लोकसभेच्या 521 जागांपैकी 352 एवढ्या प्रचंड सीट्स त्यांच्या निवडून आल्या होत्या आणि मतं होती तब्बल 43.68%. नव्यानंच निवडणुकीत उतरलेल्या शिवसेनेला लोकसभेत एकही सीट तेव्हा मिळाली नव्हती आणि त्यांना मतं मिळाली होती केवळ 0.16%. गंमत आत्ता आठवण्याचं कारण शिवसेना प्रमुख बाळासाहेबांनी त्यावेळी चक्क बॅलेट पेपरच्या शाईवर शंका उपस्थित केली होती. कोणत्याही चिन्हावर शिक्का मारला तरी ती शाई उडून जाते आणि गाय वासरू या चिन्हावर उठते असा त्यांचा दावा होता. गमतीनं ते म्हणाले होते, हा विजय गायीचा नाही, बाईचा नाही, शाईचा आहे. अर्थात बाळासाहेबांची ती मिश्किल टिप्पणी आजही आठवते. काही ज्येष्ठ आणि जुन्या मंडळींना नक्कीच ते स्मरणात असेल.
तेव्हाचे मार्मिकचे अंक उघडून बघा, हे सगळे संदर्भ सापडतील. त्यामध्ये याविषयीचे अनेक कार्टून्स देखील पाहता येतील. थोडक्यात काय, उद्धव साहेब, काका, नाना, रडत राऊत यांना सांगावंसं वाटतं, फक्त ईव्हीएम नाही तर बॅलेट पेपरच्या नावाने देखील तुम्हाला नंतर रडता येईल. ही झाली आजच्या माझ्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. आणि ऐका आजची माझी vatratika. वात्रटिकेचं शीर्षक आहे ईव्हीएम बदनाम हुई बिघाडी तेरे लिये. ईव्हीएम बदनाम हुई बिघाडी तेरे लिये. जिंकायची लायकी नाही ईव्हीएमवर खापर फोडायचं. जिंकायची लायकी नाही ईव्हीएमवर खापर फोडायचं. ऊट सूट एकनाथ अजितदादा आणि देवाभाऊला झोडायचं. निवडणूक आयोगाचं म्हणणं बिनधास्तपणे खोडायचं. व्हिजनच्या नावानं बोंब, बेसिक तत्वांनाही गाडायचं. बिघाडीचा जन्मच कारस्थान कुरापती काढण्यासाठी. ऐका, बिघाडीचा जन्मच कारस्थानं कुरापती काढण्यासाठी, विकासाला स्थगिती देणाऱ्या पावत्या फाडण्यासाठी, शिव्या शाप, फेक नॅरेटिव्ह, अकलेचे तारे तोडण्यासाठी, मोदी विरोधक तत्वहीन पक्षांना एकत्र जोडण्यासाठी. शेवटी काय, नाचता येईना, नाचता येईना प्रत्येक वेळी मतदानाचं अंगण वाकडं. नाचता येईना प्रत्येक वेळी मतदानाचं अंगण वाकडं. सभागृहात बसायला आता शिल्लक नसेल बाकडं. निंदा नालस्तीत मदहोश, हिंदुत्वावर तर सगळा रोष. निंदा नालस्तीत मदहोश, हिंदुत्वावर तर सगळा रोष. पाळणा हलता हलेना म्हणे पलंगाचा सगळा दोष. मंडळी, ही होती आजची माझी छोटीशी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद.